प्रीती विवाह हा एक द्वंद्व समास असून त्याचा विग्रह वकिलामार्फत करून घ्यावा लागतो.
पण दारूमुळं मनुष्याची कर्तबगारी कमी होते हे तर खरं ना?
भगीरथ, माझ्या लक्षात आलंय तुम्ही मला असले वेडेवाकडे प्रश्न का विचारताय.
हा. का?
आता तुम्ही हातचं राखून काम चालवलंय.
अहो नाही.
या नाही नाही, हे बघा, आता तुम्ही तितके नवीन नाही. कसं आहे, नवीन घेणाऱ्याच्या अब्रूला आम्ही सुरुवातीचे चार सहा महिने जपत असतो.
आणि मग पुढं?
पुढं मग ज्याचा त्यालाच अब्रूबद्दल विधिनिषेध वाटेनासं होतो. कसं आहे.
आबरू, कीर्ती या गोष्टींबद्दल आता मला मुळीच चाड नाही.
हा,
अहो भर चौकात जाऊन जरी प्यायला सांगितलं तरी तयारी आहे माझी.
तसे तुम्ही आता तयारच झाला.
हा.
तुमच्यासारख्याच कार्यकर्त्यांची गरज आहे.